सर, काय घटना घडली?
आमच्याकडे मोहम्मद रिजवान असाउद्दीन सावंत, चोवीस वर्षाचा इसम, अ, आज रोजी दहा बारा दोन हजार चोवीस रोजी दहा वाजून पंधरा मिनिटांनी अ, त्याला कोणीतरी गोळी मारली म्हणून तो इथे आला होता. जर आम्ही जेव्हा त्याच्या जखमा बघितल्या, त्याच्या अ, डाव्या खुब्याजवळ एक पॉईंट पाच बाय एक बाय एक सेंटीमीटरची जखम होती आणि त्याच्या उजव्या हाताच्या अ, करंगळीला एक by point five by point centimetre जखम होती आणि पेशंटची कंडिशन सध्या स्टेबल आहे. पेशंट बोलतोय, चालतोय, अ, थोडं चालायला त्याला त्रास आहे, बाकी असं विशेष काही नाही.
गोळी लागली का?
ते नाही सांगू शकणार सध्या, कारण त्यांनी जी हिस्ट्री दिलेली आहे त्यानुसार आम्ही घेतलेला आहे.
हा व्यक्ती कुठला आहे आणि
हा हा- हा व्यक्ती मूळ राहणारा मुंबईचा, त्यांनी जे सांगितलेलं आहे त्यानुसार मुंबईचा आहे असं तो म्हणतोय.
काय नाव सर आपलं?
माझं नाव डॉक्टर राजीव शेषराव जाधव.